नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही निघालो आहे सारसबागच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर मित्रांनो, हा आहे स्वारगेटचा ब्रिज, म्हणजे मेन चौक. त्या चौकातून आम्ही निघालो बाप्पाच्या दिशेने सारसबागला. सारसबागमध्ये बाप्पाचं एक छान असं सुंदर मंदिर आहे. हा सेल्फी पॉईंट. आणि आम्ही आतमध्ये एंट्री केली. सगळे मॉर्निंग वॉकला आले होते. सकाळ सकाळीच गेलो होतो आम्ही. त्यानंतर ना बागेमध्ये तर कोण नव्हतंच सहसा, शक्यतो असे प्रौढ लोकच होतं. आणि हे आहे फाउंटन, छान दिसत होतं सकाळी सकाळी. पायऱ्या चढलो आणि समोरच बाप्पाचं सुंदर असं दर्शन झालं. दर्शन घेतलं, त्यानंतर ना आम्ही निघालो. समोर हे एंट्री गेट आहे, तेही छान वाटत होतं. सकाळ सकाळ वातावरण एकदम सुंदर असतं. हे मासे पण इतके भारी होते, खूप छान दिसत होते. त्यात कासव, त्यांची खूप मस्ती चालू होती पाण्यामध्ये. त्यानंतर दोन कासव दिसले आम्हाला. त्या एका कासवाची अशी पाठ पूर्ण अशी चेंबलेली होती आणि एक कासव फुलायटीमध्ये ऊन खात बसलं होतं, बी जीवनसत्व घेत होतं. कमळ पण इतके छान फुलले होते. त्यानंतर निघालो आम्ही घरच्या दिशेने. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.